नेत्यांपासून सेलिब्रिटींपर्यंत सर्वांचे महाकुंभ मेळ्यातलं स्नान करतानाचे व्हिडिओ तुम्ही तुमच्या इन्स्टा, फेसबुक स्टोरीजना पाहिले असतील किंवा ते पाहून तुम्हाला फोमोही होत असेल. पण जरा थांबा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. महाकुंभ 2025 मध्ये आजवर जवळपास 50 कोटींहून अधिक भाविकांनी स्नान केल्याचा अंदाज आहे. मात्र जिथे हे स्नान केलं गेलं त्या ठिकाणचं पाणी स्नानासाठी योग्य नव्हतं असं आढळलंय. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं राष्ट्रीय हरित लवादाला दिलेल्या अहवालात असं म्हटलंय. या याचिकेला नेमकं उत्तर कधी दिलं गेलं आणि अहवालातील म्हणण्यानुसार खरंच या पाण्यानं अंघोळ केल्यानं तुमच्या आरोग्याला धोका आहे का? त्यात 2 दिवसांपासून गंगेचं पाणी पिण्यायोग्य असल्याचं सुद्धा बोललं जात आहे आणि तसा दावा खुद्द उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगींकडून करण्यात आलाय. याविषयीच्या बातम्याही प्रसारित होत आहेत. तरी हे नेमकं काय प्रकरण आहे तेच आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. तर सर्वात आधी समजून घेऊयात की ही घटना नेमकी काय. तर प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यामध्ये त्रिवेणी संगमावर पवित्र नदीत स्नान करण्यासाठी दररोज लाखो लोक येत आहेत. पण पवित्र समजल्या जाणाऱ्या याच पाण्याबद्दल एक निराळच सत्य समोर आलंय. गंगा यमुना नदीवरील विविध ठिकाणच्या नमुन्यांची चाचणी केल्यानंतर केंद्रीय प्रदूषण मंडळाला जे आढळलं ते म्हणजे हे पाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित आहे. आता अहवालात कोणी आणि कधी तयार केलाय आणि नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि उत्तर प्रदेश प्रदूषण नियंत्रण मंडळाला अशा प्रकारे अहवाल करण्याच्या सूचना राष्ट्रीय हरित लवादाने दिल्या होत्या. त्यानुसार केंद्रीय प्रदूषण मंडळानं मागील जानेवारी महिन्यात आणि या फेब्रुवारी महिन्यात काही निवडक तारखांना यमुना आणि गंगा नदीवरील निरनिराळ्या 7 ठिकाणांहून पाण्याचे नमुने संकलित केले आणि मग त्याचा अभ्यास करून त्याचा अहवाल बनवला. आता केंद्रीय प्रदूषण मंडळानं अहवालात नदीच्या पाण्याविषयी नेमकं काय म्हटलंय तेही समजून घेऊयात. राष्ट्रीय हरित लवादाकडे अहवाल देताना केंद्रीय प्रदूषण मंडळानं म्हटलंय की नदीत फिकल कोलिफॉर्म मोठ्या प्रमाणात आढळलेत. 12/12 या दिवशी म्हणजे कुंभमेळ्याला ज्या दिवशी सुरुवात झाली त्या दिवशी या ठिकाणावरील पाणी अंघोळीसाठी योग्य नव्हतं, कारण या पाण्यात बायोकेमिकल ऑक्सिजनची मागणी वाढली होती. 13 जानेवारी नंतर तेथे वरील बाजूनं जिवंत पाण्याचे प्रवाह वाढल्यानं जैविक प्रदूषण घटलं आणि तेथील पाणी अंघोळीसाठी वापरायोग्य बनलं. मात्र लॉर्ड कर्झन पुलाजवळ गंगेमध्ये मात्र बायोकेमिकल ऑक्सिजनची मागणी जास्तच होती, म्हणजे ते पाणी आंघोळीसाठी योग्य नव्हतं. आंघोळ आणि पिण्यासाठी नदीचं पाणी अयोग्य होतं, कारण या पाण्यात बऱ्याच ठिकाणांहून जे पाण्याचे नमुने जमा करण्यात आले होते त्यामध्ये पाण्यात फिकल कॉलिफॉर्मचं प्रमाण हे जास्त आढळून आलं होतं. महाकुंभ मेळ्यात लाखोंच्या संख्येनं भाविक स्नान करत असल्यानं त्या पाण्यात फिकल कॉलिफॉर्मचं प्रमाण वाढलं आणि पर्यायानं हे पाणी प्रदूषित झालं.
आता हे अहवालात म्हटलं गेलंय. मात्र योगी आदित्यनाथ यांनी मात्र हे प्रदूषणाचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. योगी आदित्यनाथ काय म्हणतात ते समजून घेऊयात. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पाणी प्रदूषित असल्याचे सगळे आरोप फेटाळून लावलेत. शिवाय अशा प्रकारचे आरोप म्हणजे कुंभमेळ्याला आणि गंगामाईला बदनाम करण्याचं कटकारस्थान असल्याचं म्हटलंय. संगमाजवळचं पाणी आंघोळीसाठीच नव्हे तर आचमनासाठीही योग्य असल्याचा दावा हा योगींनी केलाय. आणि या महाकुंभ मेळ्यात आजवर 56 कोटी 26 लाख भाविकांनी स्नान केलंय. हा कार्यक्रम एका पक्षाचा नव्हता तर समाजाचा आहे आणि त्याला बदनाम करू नये असं आवाहन सुद्धा योगी आदित्यनाथ यांनी केलंय. तर हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि याविषयी सविस्तर माहिती वाचायची असेल तर esakal.com या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.